महाराज साहेब, दुसरा एक प्रश्न आहे की भारत पाकिस्तान युद्ध कोणत्याही परिस्थितीत होऊ शकतं असं एकंदरीत चित्र आहे. तुमचं काय मत आहे या सगळ्या हल्ल्यावर आणि ह्या युद्धाच्या अनुषंगाने?
एक आपण समजून घेतलं पाहिजे. मुळात ज्याला आपण जीव देऊ शकत नाही, जन्माला घालू शकत म्हणजे जीव देऊ शकत नाही, असे कोणाचाही जीव घेण्याचा अधिकार कोणालाही नाही. आणि हे वरच्यावर तर घडतच असत घडत असतंच. अतिरेकांच्या माध्यमातून त्यांनी ते काय कुठले मेंटॅलिटी त्यांची किंवा ते कुठं त्यांना जण कुठली जात नाही आणि धर्म नाही. म्हणजे परवा जे जो प्रकार घडला ते समजत नाही की म्हणजे प्राण्यांमधला सगळ्यात हुशार जर कोण असेल तर माणसाचं नाव घेतलं जातं, कारण की थोडी बुद्धी दिली. पण परवा जे असे प्रकार जेव्हा आपण पाहतो तेव्हा असं म्हणायची वेळ आली की प्राणी परवडले पण माणसं नाही. कारण एवढा किळसवाणी प्रकार, एवढं म्हणजे काय शब्दात काय म्हणजे वर्णन करता येत नाही म्हणण्यापेक्षा वेदना होतात. आणि असे जे काय लोक आहेत त्या सर्व लोकांना कोणी पण असो पण असो गुन्हेगारी थांबवायची असेल ना, आणि त्याला जर तुम्हाला जर मनापासून थांबवायची असेल तर तिथं काही बघता काम नाही. ज्युवेनाईलच्या खाली सोळा वर्षाचं आहे, सतरा वर्षाचं आहे, त्यामुळे त्याला कळत नाही, काय कोणाला सुट्टी द्यायची नाही. कारण की अलीकडं ह्याच लोकांचा, ह्याच कॅटेगरीमधल्या लोकां मुलांचा मुलींचा उपयोग जास्त केला जातो क्राईमसाठी. आणि कुठंतरी मग ते रिमांड होमला पाठवायचं, तिथं कधी कोणाला माहीत पण नाही ते कधी सुटका होती त्यांची, काय होतं, आणि परत बाहेर त्यांच्या हातात बंदुकी असतात. जेव्हा एखाद्याला कळतं हे कसं हातात पकडायचं झालं, आणि तो जर कोणाला जर मारू शकत असेल तर असे लोक नसलेले परवडले, कोणी पण असो. आणि यांचा खात्मा झालाच पाहिजे, जे कोण असतील ते टेररिस्ट असतील किंवा जे काय कॅम्प्स असतील तिथे उडवला पाहिजे हो.
आता तुम्हाला काय वाटतं, या सगळ्या पार्श्वभूमीवर भारत पाकिस्तान युद्ध झालं पाहिजे असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, भारत पाकिस्तान युद्ध उल्लेखच कोण करत नाही ना. त्यांचे जे हा जो जो जिथं हे ट्रेनिंग कॅम्प्स आहेत तो एरियाच उद्ध्वस्त करून टाकला, विषय संपला. तर वास्तविक ज्या ज्या वेळेस वर्ल्ड कॉन्फरन्सेस होतात, जागतिक लीडर बसतात सर वेगळ्या वेगळ्या देशात. अनेकदा मुद्दा उपस्थित राहिला झालेला आहे. म्हणजे तोडगा तरी काढला पाहिजे ना. किती दिवस चालणार आणि किती दिवस अजून लोक मृत्यू म्हणजे मृत्युमुखी जाणार.